जी आर काढलेला आहे शासन निर्णय, त्यामध्ये जे किरकोळ स्वरूपाचे गुन्हे जे आहेत, आंदोलनाचे गुन्हे आहेत, तर ते गुन्हे मागे घेण्यासाठी काही प्रक्रिया सांगण्यात आलेली आहे. त्या प्रक्रियेप्रमाणे आम्ही आत्तापर्यंत छत्तीस गुन्हे जे आहेत ते मागे घेण्याचा प्रस्ताव माननीय न्यायालयाला सादर केलेला आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने रास्ता रोकोचे गुन्हे आहेत किंवा जे ज्याच्यामध्ये काही नुकसान नाही झालेलं ते, आणि प्लस ज्याच्यामध्ये पाच लाखापेक्षा कमी नुकसान आहे अशा गुन्हे मागे घेण्याचा प्रस्ताव न्यायालयापुढे ठेवलेला आहे. त्यामध्ये तरतूद ज्याच्यामध्ये नुकसान आहे ते नुकसान आरोपींकडनं वसूल करण्याची जबाबदारी पण टाकलेली आहे आणि ते जर आरोपी देणार असेल तरच ते गुन्हे मागे होऊ शकतात.
या प्रकरणात किती आरोपी आरोपी किती अटक आहे सर आतापर्यंत?
हे केवळ छत्तीसच.
आत्तापर्यंत आपण तीनशेहून अधिक आरोपी अटक केलेले आहेत आणि अजूनही काही आरोपी आमच्या दृष्टीने अजूनही फरार आहेत, तर ते देखील आमचा त्यांचा त्यांचा शोध चालू आहे. आणि ही जे गुन्हे मागे घेण्याची जी प्रक्रिया आहे ती एकतीस जानेवारीपर्यंत ज्यांचे खटले न्यायालयात दाख पेंडिंग आहेत त्यांच्याच बाबतीत आहे. त्याच्यानंतरचे जे गुन्हे घडणार घडतात घडले किंवा घडतील ते ते गुन्ह्यांचा याच्यामध्ये समावेश नाही.
सर शिव.